नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi blog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज भावाचा उपवास आहे, मग त्यासाठी पूजा करायची. तर काय काय तयारी करायची ती तर तुम्हाला दाखवतेच. तर आजची तयारी काय ती दाखवते. तर तयारी करण्यासाठी मी तर जे आता काय काय होतं, वारुळाची पूजा करून तर आपल्याला जाणं शक्य होत नाही. कुठे कुठे वारुळ असतं किंवा नसतं पण ते बघता म्हणजे ते हुडकण्यातच वेळ जातो. त्यापेक्षा आपलं हे डायरेक्टली हो फोटो भेटतो, तो घ्यायचा आणि चिटकवायचा आणि पूजा करायची. तर मी फोटो घेणार आहे आणि ह्याची पूजा करणार आहे. तर ह्यो भिंतीला चिटकवायचा आणि त्यानंतर काय काय करायचं ते दाखवते. तर त्यासाठी तर पूजा करण्यासाठी मी घेतलेली ही लाई, आता ह्याची ज्वारीची. त्यानंतर मी दोरा, साखर, दूध, हळदी कुंकू, तांदूळ, फुलं आणि आता आणि पाणी आणि हा आपला जो फोटो. तर चला आता मी पूजा करणार आहे. तर पूजा मी इथे करणार आहे. तर पूजा करण्यासाठी मी हे साहित्य ठेवलं इथं आणि इथं मी फोटो चिटकवणार आहे, वर इथं फोटो चिटकून घेणार आहे. तर चला तयारी कशी कशी करायची. तर इथं माझा फोटो का चिटकवायचं काम चालू आहे. तर नागोबा नरसोबाचा फोटो घेतला आणि तो इथं मी चिटकून घेतला नाही भिंतीला. तर मी चिकट टेप घेतला होता आणि हातालाच लावून घेतला आणि चिटकून घेतला. आणि इकडे मी आगडा हरळी घेतली. तर आज आगडा हरळीचा मान असतो, कारण नागोबा नरसोबाची पूजा करताना आगडा हरळी तर घ्यावंच लागते, कारण जिथं प्रत्येकाच्या म्हणजे जसा भाग बदलतो तशी पद्धत पण वेगळी असते. तर इकडे आगडा हरळी मी घेतला आहे. तर आज आगडा हरळीचा मी जर तुम्ही असं पण ठेवू शकता आगडा हरळी जर ता ताटामध्ये किंवा तिथं तुमचं जिथं फोटो असेल तिथं तुम्ही पाटावर पण ठेवू शकता. तर मेन पण मी ह्याचा हार बनवणार, तर मी इकडे हार बनवून घेणार आहे. तर त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे दोरा आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घेतले आणि थोडंसं पाणी टाकले आणि मिक्स करून हा दोरा तयार करून घेतला आहे. तर हा दोरा आपल्याला आज पूजा करण्यासाठी लागतो. तर ह्या पद्धतीने असा दोरा तयार करून घ्यायचा असतो. आणि किंवा जसं तुम्ही हातात बांधू शकता किंवा आपल्या गळ्यात बांधू शकता, जसं ज्याला आवडेल त्या पद्धतीने हे बांधू बांधतो आपण. आणि इकडे माझं चाललं आहे तो हार मी घेतला आहे ना, तर मेन म्हणजे तो हार म्हणजेच आगडा आणि हरळी जी घेतली ती आता मी हा ह्या पद्धतीने बांधून घेते. जर आपल्याकडे असा दोरा घ्यायचा आणि ह्या दोऱ्याला मी ज्या दोऱ्याला हळदी कुंकू लावून घेतलं तर त्याच दोऱ्यामध्ये मी हे बांधून घेते. तर ह्या पद्धतीने हार तयार करून घ्यायचा आपल्याला आणि मग त्यानंतर हे हार आपल्याला फोटोला चिटकून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी हार बनवून घेतला. आता मी हा हार आपण फोटोला चिटकून घेणार आहे.
कारण फोटोला चिटकवला इथं व्यवस्थित राहतो, कारण आपल्याला असं लावताच येत नाही, कारण मग ते कसं भिंतीला ज्यावेळेस आपण फोटो चिटकवतो त्यावेळेस असं आपल्याला कुठे ठेवता येत नाही. त्यामुळे मी इथे तो हार चिटकवला आणि त्याचबरोबर मी तो दोऱ्याला हळदी कुंकू लावला होता तो पण दोरा ह्याला मी चिटकवते. आणि परत राहिलेला दोरा आपण हातात किंवा मुलांना, आपल्या घरात मुलींना आणि किंवा आपल्या घरातल्या बाकीच्या व्यक्तींना हळ्यात हातात किंवा गळ्यात बांधू शकतो. आणि इकडे माझं वस्त्रमाळ तयार करायचं काम चाललं आहे, तर मी वस्त्रमाळ तयार करून घेतली. त्याचबरोबर ही वस्त्रमाळ पण मी चिटकून घेते देवाच्या फोटोला. आणि आता इकडे माझं पूजा करायचं काम करणार आहे तर मी तर सगळं झाले माझं स म्हणजे जे पूजेला लागतं ते साहित्य सगळं मी घेतलं आहे. त्याचबरोबर मी माझी पूर्ण तयारी झाली आणि इकडे माझं पूजा करायचं काम चाललं आहे. तर मी चालले आता पूजा करून घेते आणि त्यानंतर बाकीची कामे करा. आता म्हणजे मस्तपैकी अशी पूजा झाली. पूजा केली की एकदम प्रसन्न असं वाटतं. तर आता म्हणजे पूजा झाली तर आता महत्त्वाचं म्हणजे खिचडी हलवायची. तर आज उपवास म्हणले की खिचडी तर पाहिजेतच, त्याच्यामुळे मी इकडे खिचडी करायचं काम चाललं होतं माझं. तर मी बटाटा उकडून घेतला होता, त्याचबरोबर मी ते त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला. हिरवी मिरची मी वाटून घेतली होती आणि त्याचबरोबर मी आता शेंगदाण्याचं कूट टाकते आणि मस्तपैकी आता खिचडी हलवून घ्यायची, त्याला वाफ चढवून द्यायची आणि त्यात मीठ टाकून घेतले मी. आता खिचडी हलवायची चांगली. तर इकडे माझं खिचडी हलवायचं काम चालले आणि जर देवपूजा केली आणि मी तसंच ते ताट तिथं ठेवलं, कारण जसं कुणाला येईन तसं ते तिथं देव पूजा करतील आणि ते ताट तिथंच राहिलं, कारण ठेवतं ठेवतं तिथं, कारण त्याला दिवा पण होता, त्याच्यामध्ये ताट मी पाटावर ठेवून दिलं आणि म्हणलं जसं कोणी येईल ते त्याप्रमाणे पूजा करून घेते. तर इकडे माझं चाललं आता. तर माझी खिचडी हलवून झाली आणि त्याचबरोबर आता मी इकडं काय महिने चहा केला, तर चहा पण माझा खूप आटून गेला होता. तर आता म्हणलं आधी चहा प्यावं आणि त्यानंतर खिचडी हलवून घ्यावं. जर व्हिडिओ आवडला असेल तर जरा आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.